नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी पहिली घटक चाचणी ची प्रश्नपत्रिका इतिहास व राज्यशास्त्राची आपण बघणार आहोत. 20 गुणांची आपली परीक्षा असते, तर 1 तासाचा कालावधी असतो. तर ही एक सराव प्रश्नपत्रिका आपण बघूयात. याचबरोबर या प्रश्नपत्रिकेच्या PDF file कशा डाउनलोड करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर जाऊयात पटकन पुढं. तर बघा, या प्रश्नपत्रिकेमध्ये जर आपण पाहिलं तर इतिहास आणि राज्यशास्त्राची ही प्रश्नपत्रिका असते. यातला पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब याने लिहिला, तर मायकल फुको यांनी हा ग्रंथ लिहिला होता. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे टिंबटिंब हे पहिले सरसंचालक होते, तर कोण आहे याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. ऑप्शन आहेत 4. पुढे बघा, प्रश्न पहिल्यातला ब, इथं चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा किंवा चुकीची जोडी ओळखून लिहा एवढा सुद्धा प्रश्न येतो. तर याच्यामध्ये एक जवळपास बघा, पहिल्या प्रश्नामध्ये पहिल्यातला पहिला बघा, George William Friedrich Hegel Reason in History, Leopold von Ranke The Theory and Practice of History, Herodotus The Histories आणि Karl Marx Discourse on the Method. तर ही चुकीची जोडी आहे, कारण कार्ल मार्क्स यांचं दास कॅपिटल हे पुस्तक आहे. पुढे दुसरा एक प्रश्न आहे, हा सुद्धा तुम्ही बघून घ्या, याचा स्क्रीनशॉट वगैरे मारून घ्या किंवा याची PDF file कशी डाउनलोड करायची हे तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. इतिहास विषयासोबत इतर विषयांच्या PDF file सुद्धा कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, टिपा लिहा. दुसरा प्रश्न आहे, भारतीय स्त्रीवादी इतिहास लेखन आणि ॲनल्स प्रणाली दोघांपैकी एक लिहायचे 2 मार्काला. शास्त्रीय कारणे कुठलीही 2 लिहायचे, तिघांपैकी 2 लिहायचे आहेत 4 गुणांसाठी. तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो एक, दुसरं प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली आणि तिसरं वॉल्टियर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हटले जाते. ओके, ही 3 आहेत, 3 पैकी आपल्याला 2 लिहायचे असतात. पुढचा प्रश्न आहे चौथा, सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा आणि नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा जतन करणाऱ्या प्रकल्पांतून कोणत्या गोष्टी साध्य होतात, दोघांपैकी एक आपल्याला लिहायचं आहे 3 गुणांसाठी. यानंतर पुढे राज्यशास्त्र या घटकावर आधारित काही प्रश्न आहेत. यातला पहिला प्रश्न, रिकाम्या जागा भरा. महाराष्ट्रातील स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब टक्के जागा आहेत, तर 50% जागा आहेत. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती, प्रधानमंत्री, लोकसभेचे सभापती की उपराष्ट्रपती? तर राष्ट्रपती हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, संकल्पना स्पष्ट करा. तर यामध्ये माहितीचा अधिकार एक आहे आणि मध्यावधी निवडणुका दोघांपैकी एक संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची. आणि यातला शेवटचा एक प्रश्न आहे, सविस्तर उत्तरे द्या, कोणताही एक.
निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय हे स्पष्ट करा आणि मतदानाचे वय 21 वर्षाहून 18 वर्ष केल्यामुळे कोणते परिणाम झाले? दोघांपैकी एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही इतिहासाची प्रश्नपत्रिका आपण बघितलेली आहे. तर इतिहासासोबत इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF file जर तुम्हाला हव्या असतील तर जास्त कष्ट घ्यायचं नाहीये. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या एका लिंकवर क्लिक करून तुम्ही सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF file घटक चाचणी परीक्षेच्या डाउनलोड करू शकताय. तर मी थांबतो, पण तुम्ही थांबू नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. धन्यवाद.